राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राज्यातील पायाभूत सुविधांसाठी सोळा अब्ज डॉलर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. बिलोली लोक न्यायालयात सहा प्रकरणे निकाली. वन्यप्राण्यांपासून शेतमालाचे नुकसान झाल्यास जास्त भरपाई मिळणार. बिलोली तालुका ग्रामपंचायत निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी तीनशे एकोणऐंशी उमेदवारांनी अर्ज भरले. किनवट येथे वृक्षतोड थांबवा, पंचायत समिती सभापती सोपानराव केंद्रे यांची मागणी. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्यातील पायाभूत सोयी सुविधांमध्ये महत्त्वपूर्ण बदल घडवून आणण्यासाठी आगामी पाच ते सहा वर्षामध्ये सोळा अब्ज डॉलर खर्चण्यात येणार आहेत. त्यामध्ये मुंबई विमानतळ, नाविक तळ आणि कोस्टल रोडचा समावेश आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी दिली आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेला गती देण्याच्या केंद्र सरकारच्या भूमिकेला पाठिंबा म्हणून राज्यात पायाभूत सुविधांचे जाळे निर्माण करण्यावर भर देण्यात येणार आहे. मुंबईतील दाटीवाटी हे प्रकल्प प्रलंबित राहण्यामागील प्रमुख कारणे आहे. मुंबईचा आकार इटली देशा इतका असला तरी लोकसंख्या इटलीच्या जवळपास दुप्पट आहे. या पार्श्वभूमीवर वाढत्या लोकसंख्येच्या हाताला काम देण्यासाठी रोजगारांची निर्मिती करण्यात येणार आहे, असेही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. मुंबईच्या विकासासाठी आतापर्यंत बराच वेळ गेला, आता मात्र उशीर करून चालणार नाही. गेलेला वेळ भरून काढण्याचा आमचा प्रयत्न आहे, असेही ते यावेळी म्हणाले. विकासाचा वेग वाढविण्यासाठी पायाभूत सोयी सुविधांना अधिक प्राधान्य देण्यात येणार आहे. केंद्रानेही त्याकडे लक्ष देण्याचे धोरण स्वीकारले आहे. या पार्श्वभूमीवर दोन हजार एकोणीस पर्यंत मुंबईतील नवे विमानतळ कार्यान्वित करण्याचे उद्दिष्ट आम्ही निर्धारित केले आहे. येत्या चार महिन्यामध्ये त्याविषयीच्या सर्वच्या सर्व आठ परवानग्या मिळालेल्या असतील, असे फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. मुख्यमंत्र्यांनी गेल्या सहा महिन्यामध्ये देशाबाहेर दौरे करून मर्सिडीज बेंज, फॉक्सकॉन आदी बड्या कंपन्यांना राज्यात गुंतवणूक करण्याचे आमंत्रण दिले आहे. देशात सर्व प्रकारच्या हार्डवेअरची आयात केली जाते. मोबाईलचीही तीच तऱ्हा आहे. विकल्या जाणाऱ्या एकूण मोबाईलपैकी केवळ साठ टक्के मोबाईलची निर्मिती देशात होते. या पार्श्वभूमीवर या उद्योगांनी राज्यात येऊन मेक इन महाराष्ट्र मोहिमेला बळ द्यावे असा आपला प्रयत्न आहे, असे फडणवीस म्हणाले.
बिलोली तालुका विधी सेवा प्राधिकरण व न्यायालयाच्या वतीने आयोजित लोक अदालतमध्ये सहा प्रकरणे निकाली काढण्यात आली आहेत. जिल्हा व सत्र न्यायाधीश एस के पाटील व न्यायाधीश जी एम कोल्हापुरे कनिष्ठ स्तर यांच्या अध्यक्षतेखाली लोक न्यायालय सुरू करण्यात आले. लोकांचा वेळ व पैसा वाचविणे व सामाजिक सलोखा कायम ठेवण्याच्या उद्देशाने दोन पक्षात समेट घडवून कोर्टातील प्रलंबित प्रकरणे निकाली काढली जातात. दिनांक अकरा जुलै रोजी शनिवारी या लोक न्यायालयात दिवाणी खटले छत्तीस व फौजदाराचे खटले सव्वीस ठेवण्यात आले. त्यापैकी दिवाणी दावे चार व फौजदारी दावे दोन समेटाने बंद करण्यात आली. यावेळी बार असोसिएशनचे अध्यक्ष advocate D V Kulkarni, advocate Talnikar, advocate Rizwan, advocate M P Kulkarni आदी पॅनेल सदस्य म्हणून काम पाहिले. या कामासाठी वरिष्ठ लिपिक श्री भरांडे यांनी सहकार्य केले, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. वन्य प्राण्यापासून शेतमालाचे नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना दिली जाणारी नुकसान भरपाई वाढवण्यात आली आहे. सर्वात जास्त नुकसान विदर्भात होत असून मदत रक्कम वाढवण्याची मागणी सातत्याने केली जात होती. रानडुक्कर, हरिण, रानगवा, रोही, माकड, वानर तसेच वन्य हत्तीपासून शेतपिकाला किंवा फळबागेला नुकसान झाल्यास वाढीव भरपाई मिळणार आहे. शेतपिकाचे दहा हजार रुपयापर्यंत नुकसान झाल्यास पूर्ण किंमत दिली जाईल. मात्र ही आर्थिक मदत कमीत कमी एक हजार रुपये असेल, अशी माहिती वन खात्यांच्या सूत्रांनी दिली आहे. शेतपिकांचे नुकसान दहा हजार रुपयापेक्षा जास्त असल्यास दहा हजार रुपये अधिक दहा हजार रुपयावरील नुकसानीची ऐंशी टक्के रक्कम मिळणार आहे. अर्थात जास्तीत जास्त पंचवीस हजार रुपयापर्यंत आर्थिक मदत दिली जाणार आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बिलोली ग्रामपंचायत निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी शुक्रवारी अर्ज दाखल करून घेण्याची अंतिम तारीख होती. त्या दिवशी तीनशे एकोणऐंशी उमेदवारांनी अर्ज भरले. रात्री उशिरापर्यंत उमेदवारी अर्जाची नोंदणी करून घेण्याची प्रक्रिया सुरू होती. पंचवीस ग्रामपंचायत निवडणुकीसाठी चार जुलै ते नऊ जुलैपर्यंत एकशे सत्तर नामनिर्देशन पत्र दाखल झाले. काही गावांच्या नामनिर्देशन पत्राची नोंदणी रात्री उशिरापर्यंत सुरूच होती. त्यात तालुक्यातील पंचवीस ग्रामपंचायत निवडणुकीसाठी निवडणूक पूर्व प्रक्रिया सुरू आहे. शुक्रवारी रात्री नामनिर्देशन पत्र दाखल करून घेण्याच्या शेवटच्या दिवशी रात्री उशिरापर्यंत गावाच्या ग्राम निवडणुकीच्या दाखल नामनिर्देशन पत्राची माहिती प्राप्त झाली आहे. त्यात पाचशे एकोणपन्नास उमेदवारांनी अर्ज भरले आहेत.
वनविकास महामंडळाने चालविलेल्या सागवान व आडजात वृक्ष तोडीने जंगलाचा साफसफाया होत असून महामंडळाने रोपे लावण्याऐवजी झाडी तोडण्याचा चालवलेला सपाटा थांबविण्याची मागणी माजी पंचायत समिती सभापती सोपानराव केंद्रे यांनी केली आहे. एकोणीसशे शहात्तर पासून किनवट येथे वनविकास महामंडळ कार्यान्वित झाले. वनविकास महामंडळाने हजारो हेक्टर क्षेत्रावर सागवान व इतर जातींच्या झाडांची लागवड केली. मोठे निधी खर्चूनही लागवड केलेली रोपे जगू शकली नाही. परिणामी रोपवनांच्या नावाखाली केलेला खर्च वाया गेला आहे. केवळ रोपे लावून त्याचे संरक्षण व संगोपन करणाऱ्या या महामंडळाने विरळणी व निष्कासन मेलेले मरू घातलेल्याच्या नावाखाली सागवान व इतर आडजातींच्या झाडांची तोड करून त्याचा लिलाव केला जात आहे. चांगली उभी झाडे कत्तल करून जंगलाचा सफाया चालवला आहे. शिवणी, जलधारा, आंबाडी व अन्य भागातही चाललेली चांगली उभी झाडे कत्तल करून जंगलाचा सफाया चालवला आहे. शिवणी, जलधारा, आंबाडी व अन्य भागातही चालवलेली लूट जंगल नामशेष करणारी असल्याने ही थांबावी यासाठी आपण लवकरच वनमंत्र्यांना भेटणार असल्याचे केंद्रे यांनी सांगितले आहे. अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. गणेश उत्सवासाठीच्या विशेष गाड्यांचे आरक्षण उद्यापासून. भारतीय चौक्यांसमोर पाकचा कॅमेरा. पावसाने पाठ फिरवल्याने उगवलेल्या पिकांवर नांगर फिरवण्याची वेळ. एफ टी I आयच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देण्यास गजेंद्र चव्हाणांचा नकार. भाजपच्या नेत्यांना अजूनही सत्ताधारी असल्याचे वाटत नाही, अजित पवार. मुंबई अकरा जुलै दोन हजार सहा साखळी बॉम्बस्फोटाला नऊ वर्ष पूर्ण. सिंहस्थ कुंभमेळ्यावर तीनशे अठ्ठेचाळीस कॅमेऱ्यांची असणार नजर. हवामान अंदाज सत्तावीस अंश सेल्सिअस ते चौतीस अंश सेल्सिअस आहे. निरभ्र आकाश. उद्या दिनांक बारा जुलै दोन हजार पंधराचे हवामान अंदाज सव्वीस अंश सेल्सिअस ते पस्तीस अंश सेल्सिअस राहील. अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी, झाल्यास हलक्या सरी. आजचा सुविचार: विहीर खणत असताना काठावर बसणाऱ्या लोकांचे लक्ष विहिरीतील दगडाकडे नसते, तर त्या दगडामध्येही कुठेतरी पाणी दिसते का हेच ते पाहत असतात. धनाजी देशमुख, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राज्यातील पायाभूत सुविधांसाठी सोळा अब्ज डॉलर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. बिलोली लोक न्यायालयात सहा प्रकरणे निकाली. वन्यप्राण्यांपासून शेतमालाचे नुकसान झाल्यास जास्त भरपाई मिळणार. बिलोली तालुका ग्रामपंचायत निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी तीनशे एकोणऐंशी उमेदवारांनी अर्ज भरले. किनवट येथे वृक्षतोड थांबवा, पंचायत समिती सभापती सोपानराव केंद्रे यांची मागणी.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.